आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. सहकुटुंब रक्तदान करून एसपींचा आगळावेगळा संदेश. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे, अलीकडील तरुणांमध्ये रस्त्यावरती वाढदिवस करून बुलेट गाड्यावर तलवाराने केक कापून आपल्या जीवनातले अतिशय महत्त्वाच्या दिवशी विचित्रपणे स्वागत करताना दिसून येते आहे. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी सहकुटुंब रक्तदान करून जिल्हावासियांना आगळावेगळा संदेश दिला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी विशेष म्हणजे त्यांच्या सौभाग्यवती प्रीती परदेशी आणि मुलगा विक्रांत सिंह यांना पुण्याहून बोलावून घेऊन सहकुटुंब दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस मुख्यालयाच्या सह्याद्री मंगल कार्यालयामध्ये रक्तदान करून जिल्हावासियांना आगळावेगळा संदेश दिला आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड तसेच पोलीस मुख्यालयातील कमांडोचे जवान, सर्व स्टाफ व विविध ठाण्यातील अंमलदार तसेच महिला अंमलदार यांची उपस्थिती होती. डॉक्टर नागेश लखमवार यांच्या मार्गदर्शनात जिल्हा रुग्णालयातील पथकाने रक्तदान करून घेतले. यावेळी 41 जणांचे रक्तदान झाले. तसेच वृक्ष लागवड उपक्रम राबविण्यात आला. आपण पाहूयात न्यूज लोकजागृतीने घेतलेला सविस्तर वृत्तांत. सह रवींद्र नारवाडे.